नमस्कार, हे एक बीटरूट घेतलं आहे, आणखीन दोन मोठे चमचे तांदूळाचं पीठ आहे. आता हा एक वाटी भात आहे. आता हा आपण मिक्सरला लावून घ्यायचा आहे. हा मिक्सरला एकदम बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, वाटत नसेल तर पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये पेस्ट करून घेऊया. आता त्याच्यात थोडंसं मी बटर टाकून परत मिक्सरला फिरवून घेते. म्हणजे एक चमचा बटर टाकले. आता हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स हर्ब्स टाकलेत एक चमचा आणि ही कसुरी मेथी आहे. आता हा आता हे तांदूळाचं पीठ टाकले. आता हे बी बीटरूट आहे ते कापून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून त्याचा रस काढून घेतला आहे. तो ह्याच्यामध्ये पूर्ण एक बीटाचा रस टाकायचा आहे. त्या रस टाकून आता बीटाचा रस टाकून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण एअर फ्रायरला आपण वन सेवन्टी फाय डिग्री वीस पंचवीस मिनटं लावणार आहोत. तर एअर फ्रायरमध्ये मी हा बेकिंग पेपर टाकून घेतला आहे. आता हा बेकिंग पेपरमध्ये ह्याच्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर टाकले. तर बेकिंग ट्रेमध्ये मी हे असे गोल गोल केलेले वेफर्स आणि आता जसा तुम्हाला लाग आवडेल तसं करू शकता तुम्ही, याला आकार देऊ शकता. आता ह्या परत बेकिंग पेपर पेपरवरती मी हे मिश्रण टाकून असं एकदम लांब असं पूर्ण ट्रे भरून मी पसरून घेतलं आहे. आणि मग आपण त्याला चौकोनी आकार देऊ शकतो, नाहीतर असंच काढलं तरी चालेल. आता ह्याच्यावरती मी तीळ टाकलं आहे, म्हणजे असं वरून टाकायचं, म्हणजे हे दिसायला पण सुंदर दिसतं आणि खाण्यालाही खाण्यालाही मस्त तिळाचा एक क्रंच येतो. आता ह्या दुसऱ्या ट्रेला पण मी वरती तीळ टाकून घेते. आता ह्याला हा आपण बेकिंग पेपर लावून आपण त्याच्यावरती सगळं टाकून घेतले, म्हणजे काय हे चिटकत पण नाही हे मिश्रण त्याला ट्रेला की काही नाही. आता हे आपण वन एकशे पंच्याहत्तर डिग्रीला आपण पंचवीस वीस ते पंचवीस मिनटं आपण लावून घेणार आहोत. हे बघा मस्त झालेत एकदम. आता हे काढून बघा, आता हे काढून बघा पटकन निघतात पण आणि किती क्रिस्पी झाले आहेत आणि खायला पण टेस्टी लागतात, चांगले हेल्दी.
कोणी म्हणणार नाही की हा भातापासून बनवले आहे आपण हे. मस्त एकदम क्रिस्पी झाले आहेत, खमंग झाले आहेत. तुम्ही पण हे बनवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.